आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
स्मार्ट मीटरला विरोध कायम, पण वायरमन दीपक आरागडे यांची बदली होऊ नये, ग्रामस्थांचे निवेदन. हमीदवाडा गावात इलेक्ट्रिक मीटर काढून स्मार्ट मीटर बसवण्यास ग्रामस्थांनी पूर्वीच तीव्र विरोध दर्शवला होता आणि हा विरोध कायम राहणार असल्याचे ग्रामस्थांनी स्पष्ट केलं आहे. मात्र या पार्श्वभूमीवर स्थानिक वायरमन श्री दीपक आरागडे यांची बदली होऊ नये अशी एकमुखी मागणी ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी केली. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की स्मार्ट मीटर बसवण्याचे काम खाजगी ठेकेदाराकडे सोपवण्यात आलं आहे. या ठेकेदाराकडून मीटर पंचिंग करताना चुका झाल्यामुळे अनेकांना अडचणींना सामोरं जावं लागलं. याचा त्रास महावितरणचे स्थानिक वायरमन दीपक आरागडे यांना होऊ नये अशी ग्रामस्थांची भावना आहे. या संपूर्ण प्रक्रियेत आरागडे यांचा काहीही संबंध नसताना त्यांना जबाबदार धरणं योग्य नाही, असंही स्पष्ट करण्यात आलं. गावातील वीज पुरवठा सुरळीत ठेवणे, तातडीने दुरुस्ती करणे व नागरिकांच्या समस्या तत्परतेने सोडवणे याबाबतीत आरागडे यांनी प्रामाणिकपणे काम केले असल्याने ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. ग्रामस्थांचा ठाम निष्कर्ष: स्मार्ट मीटर बसवण्याच्या विरोधाची भूमिका कायम राहील. मीटर बसवताना झालेल्या चुका या खाजगी ठेकेदाराच्या जबाबदारीतील आहेत. महावितरणचे वायरमन दीपक आरागडे यांची बदली होऊ नये, ते हमीदवाडा गावातच कार्यरत राहावेत. यावेळी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध पक्षाचे पदाधिकारी, गावातील विद्युत मोटरधारक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे निवेदन महावितरणचे उपकार्यकारी अभियंता श्री संगपाळ यांनी स्वीकारले.